कोल्हापुरात दूध उत्पादक शेतकऱ्यांचा आक्रोश उसळला आहे. गोकुळ दूध संघानं फरक रकमेतील मोठ्या कपातीचा निर्णय घेतल्यानं हजारो शेतकरी संताप व्यक्त करत आहेत. याच पार्श्वभूमीवर कोल्हापुरातील दूध उत्पादक शेतकरी आणि दूध संस्था प्रतिनिधींनी गुरुवारी जनावरांसह जवाब दो मोर्चा काढत गोकुळच्या मुख्यालयावर धडक दिली आहे. शासकीय विश्रामगृहातून सुरू झालेला हा मोर्चा ताराबाई पार्कमधील गोकुळ कार्यालयापर्यंत पोहोचला. मोर्चादरम्यान जनावरे घेऊन कार्यालयात प्रवेशाचा प्रयत्न करणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना आणि दूध संस्था प्रतिनिधींना पोलिसांनी अडवले. त्यातूनच आंदोलक आणि पोलिसांमध्ये जोरदार झटपट झाली. गोकुळच्या इतिहासात पहिल्यांदाच शेतकऱ्यांनी कार्यालयासमोर गाई म्हैशी बांधून निषेध नोंदवलाय. गोकुळ प्रशासनाने फरक रकमेतील तब्बल 40%हून अधिक रक्कम डिबेंचर स्वरूपात थांबवली असल्याचा शेतकऱ्यांचा आरोप आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांच्या हाती येणारी रक्कम मोठ्या प्रमाणात घटली. गोकुळच्या माजी संचालिका शौमिका महाडिक यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा पार पडला. कपात रद्द करा आणि शेतकऱ्यांचे हक्काचे पैसे परत द्या, अशी स्पष्ट मागणी प्रशासनाकडे केली.
सगळ्या तालुक्यामधून संस्था प्रतिनिधींची मागणी होती की 40% जी रक्कम कट केलेली आहे ती त्यांना परत मिळावी आणि जर ती देणं शक्य नसेल तर फरकामध्ये वाढ करून द्यावा बिलाच्या. तर अशा पद्धतीचं निवेदन घेऊन आज आम्ही सगळे तालुक्यातले प्रतिनिधी इथे संस्था प्रतिनिधी, दूध उत्पादक आणि जे दूध उत्पादक नाही आहेत पण त्यांचं या गोष्टीसाठी समर्थन आहे ती लोक सुद्धा आज या मोर्चामध्ये सहभागी झाली. खूप चांगल्या पद्धतीनं सहकार्य करून सगळ्यांनी मोर्चा काढलेला आहे. काही आम्ही संस्था प्रतिनिधी आतमध्ये गेलो, काही संचालक उपस्थित होते, त्यांच्याबरोबर चर्चा झाली आणि सगळ्या मला वाटते तासभर आम्ही आतमध्ये असू, तेवढ्या तासभराच्या चर्चेनंतर शेवटी उद्या जे काही संचालक आले नव्हते त्या संचालकांच्या बरोबर आणि नेत्यांच्या बरोबर बसून काहीतरी चांगला पॉझिटिव्ह निर्णय शेतकऱ्यांच्यासाठी घेऊ असं संचालकांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे.
असं प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. त्याचं आम्ही स्वागत करतो. हा विजय माझ्या त्या प्रत्येक दूध उत्पादकाचा आणि संस्था चालकाचा आहे जो या मोर्चामध्ये आज सहभागी झाला, एकत्रितपणे येऊन जो लढा दिला आणि आपला आवाज इथे गोकुळच्या प्रशासनापर्यंत पोहोचवला, त्या सर्वांचं मी मनापासून कौतुक पण करते, अभिनंदन करते, आभार मानते आणि गोकुळ प्रशासनाकडून उद्यापर्यंत काहीतरी चांगली बातमी शेतकऱ्यासाठी देतील दिवाळीच्या तोंडावर अशी देखील अपेक्षा करते.
खरं तर या
अरुण नरके चेअरमन असल्यापासून डिबेंचरची रक्कम घेतली जाते, तर आता इतका भव्य मोर्चा का असा सवाल डोंगरे.
कारण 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 का ऐक ना, कारण का इतके वर्ष जी डिबेंचरची रक्कम आम्ही कपात करून घेतोय ती 10% घेतोय, 40% कधीच नाही, त्याच्यामुळं हा मोर्चा आहे.
दिवाळीच्या तोंडावर हे सगळं राजकीय किनारा म्हटलं जातं या मोर्चाला.
मी त्यांना तेच सांगितलं आतमध्ये की जर हे तुम्ही 40% कपात जर मागच्या 2 वर्षामागे केली असती तरी एवढा मोर्चा आला असता. हे बघ, हा मोर्चा याच्यासाठी आहे की तुम्ही 40% रक्कम कपात केली, तुम्ही रक्कम का कापली याच्यासाठी मोर्चा नाहीये, तुम्ही 40% का गेला 10% ना, याच्यासाठी हा मोर्चा आहे.
एवढं एवढं
आम्हाला अपेक्षित आहे की जर डिबेंचर देण्यामध्ये ते म्हणतायत की आमचं पूर्ण बॅलन्स शीट आम्हाला सगळी बदलावी लागेल वगैरे वगैरे, त्यांच्या टेक्निकल अडचणी, तर शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की फरकामध्ये आम्हाला तुम्ही वाढ करून द्या.
खरं तर मी
7 वाजेची बैठक झाली, त्यामध्ये अहवालातली ठेवीची रक्कम आणि दोन संचालकांनी सांगितलेली ठेवीच्या रकमामध्ये तफावत दिसते. नेमकं काय एकूण?
नाही, ते ताळेबंद वाचून दाखवत होते म्हणून आम्ही त्यांना म्हटलं की आमचा आजचा विषय फक्त 40% कपात का केली एवढा आहे, ताळेबंदावरती आपण परत एकदा डिबेट करायला बसूयात म्हणून. फक्त ती रक्कम ते त्यांचं म्हणणं आहे फरक नाहीये, 512 कोटीचं आम्ही काय नियोजन केलंय ते तुम्हाला सांगतो आणि ते नियोजन करून उरलेली रक्कम म्हणजे जेव्हा डोंगरे साहेबांनी सांगितली ती उरलेली रक्कम सांगितली आणि अजित साहेब जे सांगत होते ते पूर्ण फोड कशी केली ते सांगत होते, तेवढाच विषय.
खरं तुम्ही याच्या आधी निवेदन दिलं होतं, काही शेतकरी आंदोलनावर बसले होते, हे सगळं झालं असताना एवढ्या मोठ्या प्रमाणात मोर्चा का काढावा लागला? कारण त्यानंतर मोर्चा काढल्यानंतर मग कुठेतरी दखल घेतली असं म्हणावं लागेल.
म्हणूनच मी म्हटलं ना, मोर्चा काढला, सगळेजण एकवटले आणि हा तो सर्वसामान्य सभासदाचा विजय आहे. त्याच्यामुळे अजून पण विजय म्हणता येणार नाही, मी 75% म्हणेन, कारण पूर्ण अजून त्यांच्याकडनं निर्णय झालेला नाहीये. मला असं वाटतं
दूध बंद, दूध बंद आंदोलन, दूध संस्था बंद करणार.
हा एक त्यांचं म्हणणं आहे की एक दिवस आम्ही दूध संघाचं दूध संकलन बंद करणार म्हणून, आणि असं होऊ नये कारण आम्हाला पण पाहिजे की संघ आपला टिकला पाहिजे, कारण तो शेतकऱ्याचा जोडधंदा आहे, शेतकरी त्याच्यावर आपला जिवंत आहे, त्याच्यामुळं कोणाचंही याच्यामध्ये नुकसान होऊ नये आणि त्यांना ते पाऊल उचलायला लागू नये संस्थावाल्यांना, अशी मी विनंती आज गोकुळ प्रशासनाकडे करते. त्यामुळे सगळ्याचा विचार करून तुम्ही जो निर्णय घेणार आहे तो पॉझिटिव्ह असावा.
लाडका भाऊ न्याय देईल असं वाटतं?
कारण लाडक्या बहीण.
लाडका भाऊ आहे, बरोबर आहे, मी मोठी बहीण आहे, त्याच्यामुळं जिथं तो चांगलं काम करेल त्याला शाबासकी देईन, जिथं चुकेल तिथं कान पिळायला सुद्धा मी मागे पुढे बघणार नाही.
या आंदोलनातून गोकुळमधील राजकीय तणावही उफाळून आलाय. मोर्चात जय श्रीराम आणि शौमिका महाडिक विजय असो अशा घोषणा गोकुळच्या कार्यालयाच्या आवारात घुसल्या. दिवाळीच्या उंबरठ्यावर शेतकऱ्याचा हा संताप उसळला आहे. आता गोकुळ प्रशासन कोणता निर्णय घेते याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलंय.
कपात होत होती, ती खूप कमी प्रमाणात होत होती, मात्र यावेळी ती 40% इतकी झालेली आहे. तुमच्या पूर्ण करिअरमध्ये आजपर्यंतची ही सगळ्यात मोठी वाढ आहे असं म्हणायचं का?
मुद्दा एकच आहे, त्यांनी बरोबर त्यांनी मुद्दा मांडला. 13, 14, 15% डीबीएस देत होता, आता 40%वर गेलेला आहे आणि अशा पद्धतीने काय झाला हा त्याचा मूळ प्रश्न होता. पण त्यांच्या 32 वर्ष लक्षात आलं, 32 वर्षापूर्वी चालू झालं, मी 93ला पहिल्यांदा दिली, तर काही वर्ष आम्ही देऊ शकलेलो नाही, झिरो आहे, डिबेज देऊ शकलेलो नाही, ते पण त्यांच्यापेक्षा वर्ष पण दाखवली आपल्याला. हजार ज्यावेळी नफा जास्त होईल त्यावेळी ही पद्धत लागू झाली, त्याला मान्य झाली. आम्ही कुठं बरेच वर्ष ब्लँक गेलेत ना, एक रुपया पण दिलेला नाही. तेव्हा तुम्ही डिबेजेस का दिले नाही विचार आले नाहीत, कोण कोण आलं नाही, ते तिने मान्य केलं. 32 वर्ष रेकॉर्ड काढलं. आणि मी तर एकच सांगितलं, 32 वर्षावेळी जे त्यावेळी नेते असतील त्याचे सासरे नेते होते आणि अरुण चेअरमन होते, त्यावेळी सुरुवात झालेला आहे. डॉक्टर कुरियनचं पत्र आलं आणि सगळं त्याला समजून त्यांच्या लक्षात आलं, म्हणजे हा विषय व्यापकता आहे, काय आता काल परवाचा नाही विषय. आता त्यांचा एक विषय आहे की उत्पादकांची गोष्टी झाली आहे, तर उत्पादकांना आम्ही दिवाळी आणि कशी गोड करता येईल, उद्या आम्ही त्या संदर्भात सकारात्मक निर्णय घेऊन त्यांना आश्वासन दिलं.
ठेव मोठी ठेव आपल्याकडे आहे, हे फुगीर आकडा दाखवायसाठी.
नाही सर, मुळात सर डिबेंचर
काय अगदी करेल. हा आता बोला, तुमच्या लक्षात आला, आता तुम्ही हुशार आहे बघा, ऐकून घ्या. पण त्यांनाही ते मुद्दा लक्षात आला, आम्हाला काय डायरेक्ट मोबदला मिळतो, आम्हाला काय करायचं असं म्हणले ते. हा हा
डिबेंचर विषयी सामान्य समाजामध्ये काही गैरसमज झाला किंवा कम्युनिकेशन गॅप राहिली का?
नाही काय लय ऐकून घ्या, सगळ्यात काय ऐकून घ्या. नाही नाही, जो आपण घेतोय ना त्याचा जमा खर्च करताना सचिव चुकाले, हा खरा त्यातला तो हे आहे. तुम्ही सचिव संघटनेचं आम्हाला लेखी पत्र आले संघटनेचं जिल्ह्याचं, हे पद्धत आम्हाला चांगली, आम्हाला व्याज मिळते 8%, आमच्या रक्कम मिळाली, ही पद्धत चालू ठेवावी. मी मगाशी उल्लेख केला त्यांना. नाताजी पाटलांचा मला फोन आला होता, म्हणजे भाजपच्या अध्यक्षाचं, हे चांगलं झाले, माझ्या दोन संस्था एकदम चांगलं झाल्या आहेत. मी त्यांचा फोन आला होता, पर्सनल फोन आला होता, हे चांगल्या पद्धतीने चालेल. ह्याच्यात काय, कसा तुम्ही जमा खर्च करता, कसा हे करता त्याच्यावर अवलंबून आहे. आणि मिसअंडिंग झालं तर प्रॉब्लेम येणार. आणि आता एकच आहे, उत्पादकाचा मार्ग लावा, मार्ग कसा काढता येईल ते उद्या आपण निर्णय घेऊ.
दिलेला आहे शेतकऱ्यांना.
हा माझ्या तुम्ही होता का नाही आत?
नाही, आम्ही नव्हतो.
हा मग ठीक आहे. हा आपण नव्हता म्हटलं आम्ही बोलतो की त्यांनी आपल्या प्रत्येकाने आपल्या संस्थेचे प्रतिनिधी असतील, सगळ्या लोकांनी आपल्या भावना मांडल्या, त्या मी ऐकून घेतल्या. प्रत्येकाने आपल्या नवीन नवीन विषय मांडले, त्यांना जे वाटते ते मांडल्यानंतर आम्ही त्यांना एक विनंती केली की तुमचं आम्ही सगळं आता ऐकून घेतलेलं आहे. आता आम्ही काय बोलत असेल तर तुम्ही शांतपणे ऐकून घ्यायचं, नंतर तुम्हाला काय पाहिजे तुम्ही विचारू शकता. त्याप्रमाणे मी माझ्या पद्धतीने सगळ्या त्यांना खुलासा केला. आकडेमोडीचा खुलासा अजित नरकेने केला, म्हणजे संचालक त्यांचे जे काही फिगर्स होते ते तिने सगळ्या ताळेबंद सगळ्या दिल्या. आणि त्यानंतर आम्ही सांगितलं की आता हा ताळेबंद सगळा झालेला आहे, ह्यात काय करता येते, पण उत्पादकाचा विचार केल्यामुळं, उत्पादकाचा विचार करून आज संचालक बोर्ड इथं सगळं हजर नाही आहे, चेअरमन आमच्या इथं नाही आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करून, नेतेमध्ये चर्चा करून उद्या आम्ही तुम्हाला काय तर नाही तर तुम्हाला दिवाळीच्या दिवशी तोंडावर आम्ही तुम्हाला गोड बातमी देऊ, एवढंच त्यांना सांगितलं. तर ती खुश होऊन गेली.
खरं तर महिनाभर या सगळ्या संदर्भातली चर्चा सुरू आहे, निवेदन त्यात मोर्चाचा इशारा देखील दिलेला होता. मात्र आता हे सगळं इतक्या मोठ्या प्रमाणावर राडा झाल्यानंतर तुम्ही संचालकांशी चर्चा करून उद्या निर्णय देतो असं म्हणजे कुठेतरी
नाही नाही, मुद्दा एकच आहे असं
हे जर आधी झालं असतं तर हे आजचा
गोकुळने याच्यावर दिरंगाई केली म्हणून.
नाही नाही, दीर्घाई नाही, ऐकून घ्या.
प्रसंग टळला असता.
दोन मुद्दे त्यांचे असे आहेत की ज्यावेळी ते शिष्टमंडळ भेटायला आलं MDना, तर मग आमची एक अपेक्षा होती की त्यांनी इंटिमेशन द्यायला पाहिजे होतं.
मुकुटे.
म्हणजे MDना आम्ही कोणतं तिथं हजर राहिलो असतो, चेअरमनना कोणी हजर राहिलो असतो, ते अचानक तिथे भेटायला आले, त्यामुळे MDना ऑन the spot काही प्रिपरेशन नव्हतं, तर तिने संचालक काना घालतो घातलेला आहे. आता मुद्दा काय की उत्पादकाच्या भावना आहेत त्याचा मार्ग काढायचा आहे. तो विषय उद्या नेते मंडळी असतील, चेअरमन असतील प्रदेशात, त्यांच्या कानावर घालून, आमचं संचालक बोर्ड इथं हजर नाही, निम्मी आहे, निम्म्याच्या कानावर करून उद्या आम्ही निश्चित दिवाळीच्या तोंडावर निश्चित सकारात्मक भूमिका घेऊ, एवढं त्यांना आम्ही आश्वासन दिलं.